हॅलो गाईज,
हाय.
आज असं नका.
आम्ही आज मांडकीला जातोय. आज आम्ही मांडकीला चाललोय.
काय केलं? Hello guys,
हाय.
आज आम्ही आलोय माझ्या माहेरी, यांच्या सासरी. <laughs> रक्षाबंधनासाठी आलोय आम्ही आज. इकडे 4 दिवस सुट्टी आहे ना, त्यामुळे आज रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत. आज नाही शक्यतो होणार, कारण आज आम्ही मांडकीला जाणार आहोत छोट्या बेबीला बघायला. मी, काऊ सगळे तुम्हाला दाखवू नंतर तरी. आता हा परिसर बघा किती हिरवगार दिसते. पाऊस पडलेला होता ना, त्यामुळे सगळी झाडे हिरवी हिरवीगार दिसते. हे माझं माहेरचं घर आहे. घराला कलर अजून दिलेला नाही. चला, इथे ट्रॅक्टर आहे. हसू नका. हे घ्या.
तुला नाही मला बाकी ते. तू जेवलाय का? जेवायचं मग चला आतमध्ये.
काय केलं?
मम्मा लवकर चल.
हे बाय कर.
बाय.
याला साताऱ्याला असलं फुलं मग तीच आहे ना, त्या
आम्ही आज मांडकीला जातोय. आज आम्ही मांडकीला चाललोय.
नेक्स्ट टाइम कधी जाऊ नाही.
अजून बेबी, अजून आम्ही मांडकीला गेली.
ती कसं झालंय, माणसं नाही तर हा
अजून आम्ही बेबीला राखी बांधायला जातोय.
कुठे राखी बघा, तिथं बघा, ती
आता आपण गेलो नव्हतो.
कुठे?
दिसत नाही.
सगळीकडे.
अच्छा, तिथे ठेवली.
ती आम्ही राखी बांधायला जातो आम्ही दोघी. दियाने टिक्की काढली आहे, आम्ही मेकअप केलाय.
हो का?
हा, आता आम्ही गाडीत बसलोय. आमचं रान बघा.
कोण आहे बघ. बाय करा मामाला.
इकडं.
मामा बघ.
मामा मामा रानात गेले आहेत अजून.
मामा रानात काही.
काय करतो मामा ती?
मामा.
काय करतोय मामा?
ती औषध मारते.
औषध मारतोय. मामा एक कलाकारच आहे, रोज काही ना काही करतो.
एकटाच जातो मामा. मामाला खूप काम
होय.
झुकेगा ना साला. पुष्पराज, पुष्पा झुकेगा नहीं साला. झुकेगा साला. झुकेगा साला. नाही, तसं नाही.
हा.
पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला. पुष्पराज झुकेगा ना साला. नाही, तसंच नाही आहे. डबल म्हणायचं, पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला.
मानावर ये होय.
नाही, तिथं बघा ना माझ्या मेकअप.
हा, छान छान मेकअप केला.
म्हणून.
नाही लावायचं. बरोबर, ते रूल्स आहे. ते हा.
तिथं मोर दिसला का? आणि तिथं चिडियाचं घर आहे. चिडी, अरे तिथं बघा, मोर दिसत होता मला. बघा चिडियाचं घर. अरे ते बघा चिडियाचं घर, चिडियाचं पपैया बघा ती पपैया, पपैया, पपैया.
घर.